सरळ वर करा हळूहळू. दुखावा लागला की थांबा, त्याच्यावर जेवढं जातं आहे तेवढं.
नाही.
हां, ठीक आहे. काय दुखावा आहे कुठं? नाही. खाली या. हां, उजवा घ्या आता. आहे दुखावा?
नाही.
वर वर वर. हां, ठीक आहे. खाली या. या साईडला घ्या आता.
नाही.
जाणवतं आहे? अजून वर किती जातं आहे बघा. ठीक आहे, खाली. काल आपलं पहिलं सिटिंग झालं ना? हां, या हाताचं घ्या.
आता दुखतोय.
इथं दुखतं आहे. हां, त्याच्यावर गेलं तर खूपच दुखतं आहे.
हां. हां.
हां, ठीक आहे. दोन्ही हात असे पकडा, असे हे इथं लावा असं. हां, आता एकच हात हळूहळू घ्या. हां, जाणवतं आहे?
दुखतोय इथं खांद्यात.
हां, दुखतं आहे. हां, घ्या जवळ आता असं. आता हा हात घ्या.
नाही.
याला काही नाही. हां, आता पाठीमागं वळा. हां, एक एकच हात वर घ्या. खाली खाली पाठीमागून घ्यायचा, दुमडून घ्यायचा. हां, असं. हां, हळूहळू.
नाही.
हां, जाणवतं आहे काय कुठं?
नाही.
हां, दुसरा घ्या तसंच हळूहळू.
नाही.
नाही जाणवत. इझी जातो आहे.
हो.
हां, ठीक आहे. पुढं वळा आता. दोन्ही हात वर घ्या आणि वरून खाली वाका हळू.
वर घेऊ?
हां, हळू हळू हळूहळू.
वाकायचं?
हां, थोडं थोडं थोडं. कुठं जाणवतं आहे का बघा.
नाही.
हं?
नाही.
नाही कुठं जाणवत. ठीक. त्यानंतर मान आता सरळ आहे, तर या साईडला फिरवता काय जाणवतं आहे काय?
हा, इथं दुखतंय.
हां, परत एक दाखवा. हां, इथं.
इथं.
हां, या साईडला?
नाही.
इकडं नाही. पुढं?
नाही.
नाही. पाठीमागे?
नाही.
हां, ठीक आहे, चालेल, ओके. जिममध्ये जातात नाही लोकं.
हां. गाडी. मग आपलं कसं शरीर.
असं.
हळूच फिरवा, उलटा फिरवा. तुम्ही समोर बघा.
दुखतोय वर बी नाही दुखत, खांद्यात दुखतोय.
सोडा. Good, very good. Loose सोडा शरीर, श्वास घ्या, सोडा. बस एवढंच. दाबायचं जरा, जसं ताणून नाही. हां, सहज. करेक्ट. श्वास घ्या, सोडा. श्वास घ्या, सोडा. सोडा. श्वास घ्या, सोडा. श्वास घ्या, सोडा. श्वास घ्या. हे बघा, जुळलं. काय झालं बघा, काय दिसतंय? अंगठे खालीवर दिसतात का?
ही अंगठा खाली आहे.
खाली झाला ना, वर झाला. किती झालं बघा, दिसतंय का?
बरंच आहे. एवढा असं तरी
आलं का?
हं.
हे बघ, आलं का?
हां, हां.
एवढा
हं.
एवढा आहे त्याचा इनबॅलन्स झालेला. म्हणजे एका पोझिशन झोपल्यामुळे हे तुमचे इनबॅलन्स आले की हे जोपर्यंत जात नाही बघा, उठून जोपर्यंत जात नाही तोपर्यंत काय होणार, दुखणं कमी येणार.
येणार.
येणार. हां.
आले का?
हं. हं.
आले ना?
हं.
काय बघा, जुळले का?
हं.
वरपासून करतात
हां.
शरीर लेवलमध्ये.
असं होतं.
थोडा लूज हलका.
लगेच लगेच.
झालं का? करेक्ट झालं बघा. श्वास घ्या, सोडा. हां, गुड. श्वास घ्या, सोडा. श्वास घ्या, सोडा. श्वास घ्या, सोडा. गुड. सोडा. करेक्ट. श्वास घ्या, सोडा. श्वास घ्या, सोडा. करेक्ट. श्वास घ्या. एकदम लूज सोडा बरं का, लूज सोडा. खांदे बिंदे उचलून धरू नका. बरंचसं मोकळं झालं बरं का.
हम्म.
तसं झोप हे झालं. आता प्रथम हात असा सरळ घ्या वर. दुखा एक एकच घ्या, एक एक घ्या, वरपर्यंत घ्या. कुठं काय जाणवतं का असेल तर सांगा.
नाही.
Okay, good. हा तसाच सेम टू सेम हा घ्या. गेला का फास्ट?
हो.
गेला दुखा? ओके. तसंच या साईडने घ्या आता. गेला का फास्ट?
हो.
ओके. हां, हा हात घ्या. ओके. जाणवतं आहे का कुठं?
नाही.
हां, येस ऑर नो जे असेल ते सांगा.
नाही. नाही जाणवत.
हां, खाली घ्या. आता मान ह्या साईडला फिरवा. जाणवते काय?
नाही.
या साईडला?
नाही.
हां, ओके.
नाही.
आता माझ्याकडे पाठ करा आणि हात मागच्या साईडला हळूहळू एक एक घ्या वर. गेला का फास्ट?
हो.
हां, दुसरा घ्या. ओके. जाणवतं आहे कुठं?
नाही.
हां, ठीक आहे, खाली घ्या. ओके, ठीक आहे.
ठीक आहे. बरं, आता आपण पहिले जे सेटिंग केलं, काल एक अर्ध केलं, आज एक केलं, तर सर्वसाधारण आपल्याला हे जे सेटिंग आहे पहिलं आणि दुसरं दोन्ही, काल थोडं गेलं आज एक.
अर्धे तास.
आता हे दोन्ही याच्यामध्ये आपण आता तुमचं जे दुखणं आहे काय, तर सर्वसाधारण आपल्याला सगळ्या दुखण्याला म्हणून आपण 100 मार्क दिले नाही, 100 मार्क दिले. आता थोडंसं यांच्या चेहऱ्याकडे बघा. हां, आता आपण ह्या दुखण्याचं या क्षणी तुम्हाला 100 पैकी किती मार्क देऊ शकाल की ह्याच्यात मला आत्ता या क्षणी खूप रिलॅक्स वाटतं?
70 ते 80% रिलॅक्स वाटतं मला.
किती टक्के?
70 ते 80%.
80%. म्हणजे तुम्हाला पहिल्या सेटिंगमध्ये 80% फरक पडलेला आहे, बरोबर आहे?
हो.
बरं, आता जे हे आपण सेटिंग केलेलं आहे, तर ट्रीटमेंट तुम्हाला कशी वाटली?
एकदम छान वाटली. सगळं अंग असं मोकळं मोकळं झालं.
आणि जे कुठं दुखावा होता, कुठं कुठं दुखावा होता तो आता, हां, कुठं कुठं होता?
तो कमी झाला एकदम. इथे मानेला होता आणि हाताला.
हां, तो पूर्ण कमी झाला पहिल्या सेटिंगमध्येच, पहिल्या आणि दुसऱ्यामध्ये.
पूर्ण कमी झाला. हो.
तर मला असं म्हणायचं, समजा हे सेटिंग तुम्हाला पहिल्यामध्ये 80% बरं वाटतं, तर तुम्ही इतर लोकांना काय सल्ला द्याल की बा हे करावं का न करावं, तुम्हाला काय मनापासून वाटतं?
इतर लोकांना मी सल्ला देईन की डॉक्टरांच्या गोळ्या खाण्यापेक्षा हे केलेलं
हां,
चांगलं.
चांगलं आहे.
याच्यामध्ये कुठं तुम्हाला जे औषधं वगैरे काही तुम्हाला दिलेली नाही, विना औषध विना गोळीच पूर्ण हे चाललेलं आहे.
नाहीच नाही, फक्त व्यायाम दिले तो.
तर दुसऱ्यांना सल्ला काय द्याल, करावं का न करावं, तुम्हाला काय वाटतं?
नाही करावं, दवाखान्यात जाऊन पैसे घालवण्यापेक्षा हे करावं.
80% तुम्हाला फरक पडलेला.
फरक पडला.
आता हे 80% तुम्हाला इथं जर फरक पडला तर राहिला किती टक्के?
20%.
20%. 20%मध्ये आलं म्हणजे
व्यायाम.
हो.
100% तुमच्याकडे दुखणं तुमच्या हातात दिलं आहे.
हो.
व्यायाम करणे हे तुमच्या हातात आहे आणि अगदीच वाटलं तर एखादं सेटिंग होऊ शकतं काय. तर नित्य नियमाने 3 टाईम ह्या 3 गोळ्या आणि हे पातळ औषध हे कायम घ्यायचं. आता महत्त्वाचं कसं असतं की थोडंसं आपण सेटिंग केलेलं आहे, मी काल सुद्धा तुम्हाला सांगितलं की थोडंसं दुखावा असतो, तर संध्याकाळी खोबरे तेल गरम करायचं आणि हे पूर्ण चोळून घ्यायचं.
हो. दुखणं. हो.
ठीक आहे. तुमचं नाव पूर्ण सांगा, किती वर्ष ट्रीटमेंट करत होता?
एक नवनाथ भाऊ पाचाने मी एक वर्ष पूर्ण ट्रीटमेंट करत होतो.
त्याच्यामध्ये बरं, आता पहिल्या सेटिंगमध्येच आपण जवळजवळ 80% आलो.
त्याच्यामध्ये नाही काय फरक पडला मला. हो.
ठीक आहे, ओके. आता मणका कसा झाला, इथून असा येऊन असा टर्न झाला.
क्रॉस. हो.
आता हा जो ताण आहे तो इथं निघतो, काय कायचा इथं दुखायला लागला. आता तुमचा काय झालं की खांद्यावर निघाला.
खांद्यावर.
त्यानंतर हे बघा उंच उशी, म्हणजे आवश्यकतेपेक्षा उंच केल्यामुळे वरून खाली आलं ना, असं आलं काय.
हो.
आणि वरून खाली आल्यानंतर मग हा जो जो ताण आहे तो इथं निघतो. L4 L5चे बऱ्याच लोकांचे दुखणं लागले, हे दुखतं आणि इथून मग यायला लागतं. आणि तुमचं कसं झालंय, जास्त भार काय झालंय, खांद्यावर आलेला आहे, खांद्यावर.
खांद्यावरती आला.
म्हणजे तुम्ही थोडक्यात उशी नाही घेत, त्याच्या हाताखाली हातच घेतलाय, त्यामुळे हा ताण तुमच्या खांद्यावर निघाला.
हातावरती घेतो, हात घेतो.
आता इथं काय झालंय बघा, ही पॅरलली उशी घेतलेली मी नाही का तुम्हाला दाखवलं, मणका कसा झाला,
हो, मागाशी. सरळ.
हेच ह्याचं दुखण्याचं मोठं कारण आहे, बाकी काही नाही. लक्षात आलं? त्यानंतर बसताना पाय जमिनीवर हे असं स्ट्रेट झालं पाहिजे, असं बेंड होऊन नाही चालायचं. बेंड आले ना इथं, हां तसं होतं.
मग ते गाडी चालवताना तसंच होत असेल.
हां, त्यानंतर उभं राहताना सुद्धा हे असं थोडं बेंड होतं, तर हे सरळ स्ट्रेट राहावं. हे कसं स्ट्रेट दाखवलं ते, हे ह्याचा मेन ह्या दुखण्याचा मेन हे काय आहे, हे आत्मा आहे.
स्ट्रेट. मग.
हम्म.
आलं का लक्षात? हे टाळलं की दुखणं बरं होणार, इंजेक्शन घ्यायची गरज नाही, औषध घ्यायची गरज नाही, होऊन जाईल.
हम्म.
ओके.
पाय बी.